बघा, भाजपच्या या वाचाळवीरामुळे आणि हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेफ है तो एक है असं म्हणून धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आले, त्याचा परिणाम आज देश भोगते आहे. काश्मीरमध्ये मुसलमानांनी ज्या पद्धतीनं तिथल्या जे पर्यटक होते त्यांचं रक्षण करण्यासाठी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्या घराची दारं उघडली. आणि आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये मुस्लिम समाज पाकिस्तान विरोधी नारे, पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावताना आपण पाहतो आहे. आणि अशा परिस्थितीत राज्याचे मंत्री आणि भाजपचे खासदार देशपातळीवर ज्या पद्धतीने वागतात आहेत, हे खऱ्या अर्थानं भाजपजवळ फक्त राजकारणच आहे, देश नाही, त्याचाच परिणाम आहे. आज आमचे नेते राहुल गांधीजींनी या सगळ्या भूमिकेला जेव्हा जवळून पाहिलं, स्वतः काश्मीरमध्ये गेले, प्रधानमंत्री बिहारमध्ये प्रचार करतात आहेत, त्यांना प्रत्येक राज्य त्यांच्या ताब्यात पाहिजे अशा पद्धतीने ते वागतात आहेत. आणि त्यांनी सांगितलं की सरकारनी या हमल्याचा, कारण की हा देशावर हमला आहे, सव्वीस पर्यटक त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला या आतंकवाद्यांच्या गोळीबारात, हा देशावर हमला आहे, सव्वीस लोकांवर नाही, देशावर हमला आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींनी भूमिका घेतली की आम्ही सरकारच्या मागं उभा आहोत, सरकारने आता याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून या घटनेच्या नंतर इंदिराजीची आठवण पूर्ण देश करते आहे. इंदिराजींनी पाकिस्तानला असा धडा शिकवला, लाहोरमध्ये जाऊन त्यांच्या राजधानीत जाऊन त्यांना ललकारलं होतं आणि त्यांना त्यांची औकात दाखवली होती. आपण पाहिलं की आज पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचं काम इंदिरा गांधीने केलेलं होते. आणि म्हणून अशा या घटनेच्या वेळेस आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही सगळेजण देशाच्या सरकारच्या बरोबर आहोत. आता कठोर कारवाई करायची वेळ आहे आणि ते त्यांनी करावी.